तुम्ही पाहत आहे Nipani News, चौफेर घडामोडी.
दोन मुलींवर सामूहिक बलात्कार, व्हिडिओ व्हायरल करण्याची दिली धमकी. बेळगावी जिल्ह्यातील हारुगेरी पोलीस ठाण्यात 12वी शिकणाऱ्या विद्यार्थिनीवर सामूहिक बलात्कार केल्याप्रकरणी दोघांना अटक केल्याची घटना घडली. मुलीवर सामूहिक बलात्कार केल्याप्रकरणी अभिषेक आणि आदिल या दोन आरोपींना अटक करण्यात आल्याची माहिती मिळाली आहे. प्रकरणाची पार्श्वभूमी, आरोपी अभिषेकने इंस्टाग्रामवर अल्पवयीन मुलीशी ओळख केली. त्यानंतर अथणी तालुक्यातील एका जत्रेत दोघांची भेट झाली असून एकमेकांना चांगली ओळख झाली. 3 जानेवारीला अभिषेक तिला सौंदत्ती रेणुकादेवी डोंगराला जाऊन येऊ असं सांगून अल्पवयीन मुलगी व तिच्यासोबत तिच्या मैत्रिणीला घेतलं. अभिषेकसह आदिल आणि कौतुक असे दोघे मित्रांना सोबत घेतलं. तिन्ही आरोपींनी दोन्ही मुलींना इर्टिगा कारमध्ये नेले. दोन जणांनी तिला सौंदत्तीजवळील डोंगर भागात नेऊन तिच्यावर बलात्कार केला. तसेच दुसऱ्या एका आरोपीने कारमध्ये दुसऱ्या मुलीवर बलात्कार केला. बलात्कार आणि गँगरेपचा व्हिडिओही बनवला. त्याने हा व्हिडिओ सेव्ह करून ठेवला आणि पीडितेला पुन्हा ब्लॅकमेल केलं. पुढच्या आठवड्यात आमच्यासोबत गोव्याला ये, न आल्यास व्हिडिओ व्हायरल करू असं त्यांना ब्लॅकमेल केल्याचे सांगण्यात येत आहे. जानेवारी 13 रोजी तरुणीने हारुगेरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. तक्रारीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून तिन्ही आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे.